नमस्कार मित्रांनो, appiamchikalektar या मालिकेचे काही शेवटचेच भाग आता उरलेले आहेत आणि त्या भागांमध्ये असं इंटरेस्टिंग असं काही नाही आहे, पण आता यामध्ये सगळी फॅमिली एकत्र कशी येते हे बघणं तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर मालिकेच्या आजच्या भागात म्हणजे चार सप्टेंबरच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की फुई आजी शुद्धीवर येते. डॉक्टरांना घरी बोलवलेलं असतं. डॉक्टर तिला चेक करतात आणि औषधं वगैरे देतात. बापू कदम दीप्याला विचारतात, अरे दीप्या हे असं कसं झालं, एकदम चक्कर येऊन कशा काय पडल्या? मोना, दीप्या, अमोल काहीच सांगत नाही, तर फुई पण काहीच सांगत नाही. मिरचीची धुरी कुठून आली त्या खोलीमध्ये हे सांगावं लागेल म्हणून तीही गप्प असते. डॉक्टर औषधं वगैरे देतात आणि निघून जातात. अमोल फुईची काळजी घेत असतो आणि तेवढ्यात तिथे आप्पी आणि अर्जुन येतात. आप्पी अर्जुन विचारतात, डॉक्टर काय येऊन गेले आणि यांना काय झालं, ह्या अशा का झोपल्यात? मोना म्हणते, त्यांना त्रास झाला होता, तुमच्या खोलीमध्ये मिरचीची धुरी होती ती त्यांना बसली. आप्पी विचारते, म्हणजे नेमकं काय झालं? मोना जे जे झालं ते सगळं सांगते. अर्जुन म्हणतो, पण आपल्या खोलीमध्ये मिरची आली तरी कुठून? आप्पी म्हणते, नाही, या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड वाटतं, हे वाटतं त्यापेक्षा खूप सिरियस आहे. घरातले म्हणतात, जाऊ द्या ना, अमोलला काही झालं नाही ना आणि फुई आजी पण बरी आहे तर सोडून द्या. मनी मावशी मनात विचार करतात. त्या म्हणतात, आता गप्प राहणं हेच एक चांगलं आहे, जर मी तोंड उघडलं तर मग माझ्यावरच शेकेल, नको बाबा आपण गप्प राहू. मनी मावशी गप्प होऊन जातात, त्या काहीच बोलत नाही. आप्पी अर्जुन म्हणतात, पण ही मिरची आली तरी कुठून हे बघायचंच आहे. ते दोघं रूममध्ये जातात आणि सगळीकडे शोधाशोध करत असतात. आप्पी म्हणते, मोनाने सांगितलं होतं ना फुई आजी सगळीकडे काय ते धुरी करत होत्या, मग तसंच असेल काहीतरी, पण मिरची कुठून आली? आप्पीला त्या धुरीच्या भांड्याच्या शेजारीच मिरची पूड सांडलेली दिसते. ती अर्जुनला दाखवते. अर्जुन म्हणतो, वाटलंच होतं, हे सगळं काम तिचंच आहे, ही बाई या थराला जाऊ शकते असं वाटलं नव्हतं. आप्पी म्हणते, पण खरंच या हिच्या जागी आपला अमोल असला असता काय झालं असतं, जर त्यांचा प्लॅन यशस्वी झाला असता तर? अर्जुन म्हणतो, आता तर मी हिला सोडणारच नाही, आत्ता मी तिला घराबाहेर काढून टाकतो, मला ती बाई या घरात नकोच. आप्पी म्हणते, अर्जुन प्लीज मला दोन दिवस दे ना. अर्जुन म्हणतो, आप्पे अगं तू का चांगलं वागतेस, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? आप्पी म्हणते, अरे फुईला बरं पण नाहीये ना, तिचा विचार करू ना. अर्जुन म्हणतो, आप्पे तुला माहितीये ना ती मनी मावशी आहे, ती नाग आहे नाग, स्वतःच्या मुलाची वाट लावली ना आपल्या मुलाची वाट लावायला बघतीये ती. आप्पी म्हणते, जाऊ दे ना अर्जुन, थांब ना, नको ना काही करू. अर्जुन म्हणतो, नाही मी आता जाणार आणि फुईला घराबाहेर काढणार. आप्पी अर्जुनला थांबवण्याचा प्रयत्न करते, अर्जुन काही थांबत नाही, तो बाहेर निघून जातो. तर इकडे अमोल फुईला औषध देतो आणि तिला आराम करायला सांगतो. अर्जुन तिथे येतो आणि अमोलला मोनाच्या रूममध्ये पाठवून देतो. मोना अमोलला घेऊन निघून जाते. तर अर्जुन फुईजवळ बसतो आणि तो गंदाख होतो. तो म्हणतो, फुई आजी कसं आहे ना, जेव्हापासून तुम्ही आमच्या घरात आलाय तेव्हापासून नेमकं काही ना काही घडतंय.
सगळे विचारतात, म्हणजे काय बोलायचं तुझा अर्थ आहे? अर्जुन म्हणतो, फुई आजी जेव्हापासून आल्या आहे तेव्हापासून अमोल सकाळी गायब होतो किंवा रात्री गायब होतो, आज तर मिरचीची धुरी, म्हणून मी विचार केलाय. फुई आजी उद्या सकाळी तुम्ही माझ्या घरामध्ये दिसायचं नाही, इथून पुढे इथे राहायचं नाही. फुई म्हणते, मी काहीच केलेलं नाहीये, सगळं चांगलं आहे ना, मग मला का बोलताय, मी तर घरातली कामं पण चांगलं करते. अर्जुन म्हणतो, हे बघा वाईट बीट वाटण्याची नाटकं इथे करायची नाहीये, मी सांगितलंय ना, नाही तर माझ्याकडे दुसरे उपाय आहेत, मग मी तुम्हाला इथून कसा पळवेन ते माहिती आहे तुम्हाला. फुई घाबरते. अर्जुन निघून जातो. फुई आप्पीकडे विनवण्या करत असते. आप्पी म्हणते, मी आता काहीच बोलू शकणार नाही, अर्जुनने निर्णय घेतलाय ना, तुम्हाला करावं लागेल, तुम्हाला घरातून जावंच लागेल. फुई किचनमध्ये येते. ती म्हणते, हे काय आहे सगळं, एकतर जमीन पण नावावरती झालेली नाहीये, जमीन नावावर झाली असते तर मी गेले असते, आणि हा अर्जा नुसतं डोक्यावर बसलाय, जा म्हणतोय, दयामाया तर ह्याला अजिबात नाहीये. जरा दोन चार दिवस राहिले असते, जमीन नावावर झाली असती तर बरं झालं असतं. एकतर माझा बंट्या पण बरा नाहीये, तो बरा नाहीये आणि त्याच्यासाठी मला पैसे मागावे लागतील लोकांकडे, इथे जर नाही थांबले तर काय करू. मनी मावशी वकिलाला फोन लावतात. त्या वकिलाला म्हणतात, काय रे जमीन नावावर झाली का, कधीपर्यंत होईल? वकील म्हणतो, उद्या होईल. मनी मावशी म्हणतात, चालेल मग मी उद्या येते. मनी मावशी फोन ठेवून देतात आणि म्हणतात, अर्जा तू हकलतो का मला? अरे मला राहायची हौसच नाहीये, तूच राहतो तुझ्या घरामध्ये. मनी मावशी खूप खुश होतात. तर इकडे मोना आपल्या रूममध्ये येते आणि अमोलला झोपवते. दीपाही तिथे येतो. त्या दोघांचं आधी छान बोलणं चालू असतं. दीप्या मोनाला बाहेर काय चालू होतं हे सगळं सांगतो. मोना खूप चिडते. ती म्हणते, काय फुई आजीला काढून टाकलं, आता माझी कामं कोण करणार, म्हणजे आता मला राबावं लागणार, तुम्हाला कळतंय का काय बोलताय तुम्ही? दीप्या म्हणतो, अगं मोना मी सांगतोय तेच खरं आहे ना गं, अगं ती फुई बरोबर नाहीये म्हणून तिला काढून टाकले. मोना म्हणते, तुम्ही जाऊन बोला आत्ताच्या आता, हे सगळं थांबवायचंय म्हणून, नाहीतर मी जाईन आणि मी बोलेन, मला त्रास सहन होणार नाही. दीप्या म्हणतो, तुला काय करायचं ते कर, पण माझं नाव घ्यायचं नाही. मोना ठरवते की आता अप्पीशीच उद्या बोलायचं. तर इकडे अर्जुन जुने फोटो बघत असतो आणि हसत असतो. आप्पी तिथे येते आणि विचारते, अर्जुन काय झालंय, जुने फोटो बघून हसतोयस का? अर्जुन म्हणतो, हे जुने फोटो बघितले ना की सगळं आपलं आयुष्य आठवतं, किती छान होते ना ते दिवस, म्हणजे मोकळं वागणं, कधीही रडणं, कधीही हसणं, आणि तू गावभर अभ्यास करत बसायची, किती छान होतं तिथे. त्या दोघांना पण आपले जुने दिवस आठवतात. ते जुने दिवस जगतही असतात. ते आधीच्या दिवसांमध्ये हरवून गेलेले असतात. यावरूनच आपल्याला कळतंय की आता ही मालिका बंद होणार आहे आणि हे जुने दिवस त्यांचे रिपीट करून दाखवत आहेत. अर्जुन म्हणतो, आप्पे ज्यावेळेस तू माझ्याकडे नव्हतीस ना त्यावेळेस दुसऱ्यांकडे मी प्रेमाने बघत पण नव्हतो, तुझ्यावर एकटीवरच प्रेम आहे. पण आता हो, आपण दोघांनी कायम एकत्रच राहायचं, अमोलसाठी आणि आपण मनाने सुद्धा, आणि एकमेकांना सोडून जायचं नाही. ते दोघं एकमेकांना मिठी मारतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.